नमस्कार, कल्याणीज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पीठापासून अतिशय पौष्टिक असा पदार्थ बनवणार आहोत की जी मुले चपाती भाजी खात नाहीत त्यांना देखील आवडेल, टिफिनमध्ये परत हेच मागतील. चला तर मग आपण लगेचच सुरुवात करूयात. इथं मी एक वाटी पूर्णपणे भरून असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता याच वाटीने अर्धी वाटी आपण इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण आलं, लसूण, मिरची आणि जिरेचं एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने जाडसर वाटलेलं आहे, ते यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर आपण इथं एक वाटी बारीक चिरलेली मेथीची भाजी घेतलेली आहे, ते देखील यामध्ये घालायची. तुम्ही इतर कुठल्याही भाज्या यामध्ये घालू शकता आपल्या आवडीनुसार. त्यानंतर अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घातलेली आहे. हळदीमुळे रंग छान येतो आपल्या पदार्थाला. त्यानंतर पाव चमचा हिंग घातलेला आहे. आता यामध्ये एक चमचाभर छान असे पांढरे तीळ घातलेले आहेत. आता पाव चमचा ओवा घालूयात. ओवा थोडासा क्रश करून घालायचा. पहिल्यांदा हे कोरडे पदार्थ आपण सगळे मिक्स करून घ्यायचे आहेत. हे छान असे मिक्स करून झाले की आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालणार आहोत. एकदम जास्त पाणी घालायचं नाही आहे, तर थोडंसं पाणी घालून आपण हे अगदी सरसरीत असं भिजवून घेणार आहोत. पाणी घातल्यानंतर अशा प्रकारे विस्करणी त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. विस्करणी काय होतं की पिठाच्या अजिबात गाठी होत नाहीत आणि गाठी जर झाल्या तर त्या लगेचच मोडतात. त्यामुळे अशा प्रकारे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ असल्यामुळे याला गाठी फार होतात, पण अशा प्रकारे या विस्करणी थोडंसं फेटून घेतलं की गाठी लगेचच मोडतात. इथं पहा, पाण्याचा अंदाज घेत घेत आपण अशा प्रकारे एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून सरसरीत असं हे पीठ भिजवलेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण पीठ हे केलेलं आहे. यामध्ये खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट असं हे पीठ ठेवायचं नाही, तर अशा प्रकारे आपण हे पीठ भिजवायचं आहे. आता आपलं पीठ भिजवून झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवून आपण एक दहा मिनिटे हे बाजूला ठेवून देऊयात. दहा मिनिटांनंतर झाकण उघडलेलं आहे. परत हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं ढवळून घ्यायचं आहे. इथं आपण तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा छान असा कडकडीत गरम झाला की त्यावर आपण एक चमचाभर तेल घालून छान असं पसरून घेऊयात. इथं भिडाचा तवा आहे, त्याच्यामुळे तेल थोडंसं पहिल्यांदा जास्तच लागतं. तेल छान असं पसरून घेतलं की आता त्यावर आपण जे पीठ तयार केलेलं आहे ते पहिल्यांदा हलवून घ्यायचं आणि मग या तव्यावर आपण छान असं पसरून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पहा, अशा प्रकारे पीठ घालायचं आणि छान असं पसरून घ्यायचं. छान हे पीठ पसरून झालेलं आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवून आपण एक मिनिटभरच वाफ काढणार आहोत, खूप जास्त नाही. आता एक मिनिटभराने आपण हे झाकण काढलेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता वरचं पीठ बऱ्यापैकी सुकलेलं आहे. तर आता हे थोडंसं पूर्णपणे सुकलं की लगेचच आपण कडेने थोडंसं तेल सोडायचं आहे, थोडं मध्ये देखील तेल सोडायचं आहे. वरचं पीठ पूर्णपणे सुकल्यानंतर कडेने थोड्याशा कडा सोडवून घ्यायच्या आणि हे पलटून घ्यायचं आहे.
सुंदर किती छान असा रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ही बाजू देखील आपण एक मिनिटभर छान अशी खमंग भाजून घेणार आहोत. ही बाजू देखील आपली छान अशी खमंग भाजून झालेली आहे, तुम्ही इथं पाहू शकता. अशा पद्धतीने अगदी कमी वेळात छान असा नाश्ता तयार झालेला आहे. जेव्हा चपाती भाजी बनवायचा कंटाळा येतो तेव्हा अशा प्रकारे नक्की बनवून पहा आणि मुलांना टिफिनमध्ये द्यायला सुद्धा एक उत्तम पर्याय आहे. मुले मागून मागून हेच खातील. यामध्ये आपण गव्हाचे पीठ आणि मेथीची भाजी वापरल्यामुळे हा अतिशय पौष्टिक असा पदार्थ आहे आणि तुम्ही नक्की एक वेळ ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.